माजी आमदार harshvardhan jadhav यांना कोर्टाने 1 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. पोलीस अधिकाऱ्याला मारहाण केल्याच्या प्रकरणात नागपूर जिल्हा न्यायालयानं त्यांना ही शिक्षा सुनावली आहे. त्यामुळं जाधव यांच्या अडचणीत आता वाढ होणार आहे. harshvardhan jadhav हे गेल्या 2 दशकांपासून संभाजीनगरमध्ये चर्चेत असलेलं नाव आहे. त्यापूर्वी त्यांच्या आई वडिलांमुळे जाधव कुटुंबाचं नाव चर्चेत होतं, पण आता harshvardhan jadhav हे वेगळ्या कारणांमुळे चर्चेत असतात. भाजप नेते रावसाहेब दानवेंच्या मुलीशी अर्थातच संजना दानवेंशी त्यांनी लग्न केलं होतं. त्यानंतर संजना जाधव अर्थातच संजना दानवे यांच्याशी त्यांचा नंतर कौटुंबिक वाद झाला. त्या वादानंतर संजना जाधव यांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि त्यांच्याकडूनच harshvardhan jadhav हे पराभूत झाले. या निकालानंतर, या निवडणुकीनंतर त्यांच्यावर मतदारसंघात त्यांचं वर्चस्व संपल्याची चर्चा सुरू होती. त्यानंतर अनेक घडामोडी घडत गेल्या आणि अशातच आता हा निकाल आलाय. त्यामुळे प्रकरण नेमकं काय ते समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या प्रकरणात harshvardhan jadhav यांना शिक्षा सुनावण्यात आलेली आहे ते प्रकरण आहे 2014चं. घडलं असं होतं की शिवसेनेचे तत्कालीन पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे यांची नागपूरच्या हॉटेल प्राईडमध्ये बैठक सुरू होती. उद्धव ठाकरे त्यांच्या कक्षात होते, बाहेर शिवसैनिकांची रेलचेल होती. तेव्हा harshvardhan jadhav तिथं पोहोचले. आता आत उद्धव ठाकरे बसलेत म्हटल्यावर तिथं कडेकोट बंदोबस्त होता. विशेष सुरक्षा पथकाचे पोलीस होते, त्या पोलिसांनी त्यांना रोखलं. त्यामुळे harshvardhan jadhav आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. harshvardhan jadhav यांना संताप अनावर झाला आणि त्यांनी थेट पोलिसाच्या कानाखाली मारली. अशी तक्रार जाधव यांच्या विरोधात पोलीस निरीक्षक पराग जाधव यांनी केली होती. आता पुढे या प्रकरणाचं काय झालं तर विशेष सुरक्षा पथकाच्या पोलीस निरीक्षकाच्या कानशिलात मारली म्हटल्यावर हे प्रकरण चांगलंच त्यावेळेला गाजलं होतं. harshvardhan jadhav यांच्या विरोधात तेव्हा गुन्हा सुद्धा दाखल झाला होता. पुढे अनेक दिवस हे प्रकरण कोर्टात सुरू राहिलं, सुनावण्या सुरू राहिल्या, पण harshvardhan jadhav काही मात्र सुनावणीला तिथं हजर राहत नव्हते. वारंवार ते सुनावणीला गैरहजर राहत होते, म्हणून कोर्टाने त्यांना थेट अटक वॉरंट जारी केलं त्यांच्या विरोधात. आणि त्यानंतर अखेर 17 फेब्रुवारीला harshvardhan jadhav कोर्टात हजर झाले. त्यावेळेस त्यांना कोर्टाने थेट कारागृहात पाठवलं. त्यानंतर आता काही दिवसांनी ते जामिनावर बाहेर सुद्धा आलेले होते. मात्र त्यानंतर आता नागपूर जिल्हा न्यायालयानं या प्रकरणाचा निकाल दिलाय आणि कोर्टाने harshvardhan jadhav यांना दोषी ठरवलंय. जाधव यांना 1 वर्षाचा तुरुंगवास आणि 20,000चा दंड सुद्धा ठोठावलेला आहे. त्यामुळे हर्षवर्धन जाधवांच्या अडचणी सध्या वाढलेल्या आहेत. हर्षवर्धन जाधवांची एकूण सगळी राजकीय कारकीर्दच मोठी वादाची राहिलेली आहे. कन्नड विधानसभा मतदारसंघाचे ते 2 वेळा आमदार राहिलेले आहेत. 2009 मध्ये ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आमदार होते. त्यानंतर 2014 मध्ये ते शिवसेनेकडून आमदार झाले. पुढे 2019 मध्ये ते संभाजीनगरमधून अपक्ष लोकसभा निवडणूक सुद्धा लढले. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि तिथून त्यांच्या वैयक्तिक अडचणी सुद्धा बऱ्याच पुढे सुरू झाल्या. 2024 मध्ये त्यांचा पराभव झाला आणि विशेष म्हणजे कौटुंबिक वादानंतर त्यांच्या विरोधात गेलेल्या त्यांच्या पत्नीनेच अर्थातच संजना जाधव यांनीच त्यांचा पराभव केला.
harshvardhan jadhav हे गेल्या काही वर्षांपासून त्यांनी पटापट बदललेले पक्ष असतील, कौटुंबिक वाद असतील, केंद्रीय मंत्री असलेले तेव्हा जे केंद्रीय मंत्री होते रावसाहेब दानवे यांच्यावर केलेले आरोप असतील, या सगळ्या गोष्टींमुळे ते चर्चेत होते. विशेष म्हणजे त्यांच्यापासून वेगळं राहत असलेल्या संजना जाधव यांनीच त्यांना निवडणुकीत पराभव केलं आणि त्यांच्यावर त्यावेळेला काही आरोप सुद्धा केले होते. निवडणुकीतला पराभव, अनेक अशी कौटुंबिक वैयक्तिक संकट, प्रकृतीच्या अडचणी, अशा अनेक संकट, अनेक वादळं harshvardhan jadhav यांच्यावर एकदाच घोंगावत होती. 2020 मध्ये त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल सुद्धा झाला होता. त्याचबरोबर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा सुद्धा दाखल झाला होता आणि याच वेळेला त्यांनी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यावर आरोप केले होते. एकूणच आता या अशा सगळ्या पार्श्वभूमीवर harshvardhan jadhav यांना जी शिक्षा झालेली आहे त्यामुळं त्यांच्या नावाची पुन्हा एकदा मतदारसंघात चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे harshvardhan jadhav हे आता येणाऱ्या काळात तुरुंगात पाहायला मिळणार की वरच्या न्यायालयात जाऊन त्यांना तात्काळ जामीन मिळवता येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Lokmat.